जागा वाटपाच्या काळात आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंवर खूप टीका केली विरोधकांनी की यांना जागा मिळणार नाहीत, 4-5 जागांवर यांची बोळवण केली जाईल, यांना कोण विचारणार नाही भाजपमध्ये. पण महायुतीमध्ये सगळे पक्ष एकमेकाला विचारून आणि विश्वासाने काम करतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आणि त्याबरोबर हेही सिद्ध झालं की निगोशिएशन करताना, वाटाघाटी करताना तुम्हाला संयम लागतो, तुम्हाला बुद्धी लागते आणि त्याचं प्रत्यंतर आदरणीय एकनाथरावजी शिंदेंनी अगदी पद्धतशीर दाखवून दिलं. 15 जागा शिवसेनेच्या पदरात त्यांनी पाडून घेतल्या, त्याच्या पाठीमागची कारणं त्यांनी महायुतीला पटवून दिली आणि पुन्हा एकदा कामातच एक नंबर नसून वाटाघाटीतही एकनाथरावजी शिंदे नंबर 1चा नेता आहे हे त्यांनी पद्धतशीरपणे या Maharashtra ला आणि देशाला दाखवून दिलेलं आहे. महायुतीच्या योगींच्या सभेवर टीका करणाऱ्या संजय राऊतांनी स्वतःकडे पहिल्यांदा बघावं, नकली शिवसेनेकडे बघावं. कारण महायुतीमध्ये आमच्याकडे आदित्यनाथांसारखा योगी आहे, आमच्याकडे कष्टाळू काम करणारा शेतकरी एकनाथरावजी शिंदेसारखा योगी आहे. पण नकली शिवसेनेमध्ये सगळे भोगी भरलेले आहेत आणि भोगी वृत्ती आहे आणि म्हणून या भोगी वृत्तीला कंटाळून एकनाथरावजी शिंदे बाहेर पडले, कारण त्यांना काम करायचंय शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, कामगारांसाठी. त्याच्यामुळे संजय राऊतांनी आपल्या नकली शिवसेनेच्या भोगी आणि भोगी वृत्तींकडे बघावं आणि मगच महायुतीवर टीका करावी. नकली शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे म्हणतायत की मुंबईची जनता आमच्या पाठीमागे आहे. मला आदित्यजींना एक सांगायचं आहे, अहो गेल्या 2 वर्षात एवढं काम जे केलेलं आहे एकनाथरावजी शिंदेंनी, आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी, ते काम गेल्या 20 वर्षात कुठच्या मुख्यमंत्र्यांनी केलं नसेल. अटल सेतू घ्या, कोस्टल रोड घ्या, डीप क्लिनिंग ड्राईव्ह घ्या, सुशोभीकरण घ्या, मुंबईचे रस्ते खड्डे मुक्त बघा, मेट्रोची सुरुवात करा, या सगळ्या गोष्टी ज्या 2 वर्षात केलेल्या आहेत एवढ्या कधीच झाल्या नाहीत. त्याच्यामुळे मुंबईची जनता नेहमी विकासाला प्राधान्य देते. म्हणून मला एक सांगायचं आहे की महायुतीचे 6च्या 6 उमेदवार या येणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडून येणार आहेत आणि त्यांचा सगळ्या मुंबईकरांचा पाठिंबा जो आहे तो महायुतीलाच आहे. तुम्ही स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर या.